ग्रामपंचायत आंबटपल्ली अंतर्गत येत असलेल्या कोडीगाव येथील वार्ड क्रमांक 3 या दलित वार्डात एकच हातपंप असून ते देखील निकामी झाल्यासारखे आहे. म्हणजेच त्या हातपंपांची साखळी 3 महिन्यांपूर्वी तुटून गेल्याने पाणी भरणं अशक्य झाले आहे. याचीच माहिती अनेक वेळा सरपंचाला देऊन सुद्धा नवीन साखळी लावून न दिल्याने वार्डातील लोकांनीच ॲल्युमिनियमच्या ताराने साखळी जोडून कशीतरी वापर करण्याचा प्रयत्न देखील केलेला होता, परंतु हातपंपातून पाहिजे त्या प्रमाणात पाणी येत नसल्याने वार्डातील महिला त्रस्त आहेत. याच वार्डासमोर एक सार्वजनिक विहीर असून महिला त्या विहिरीतून पाणी भरण्याचा प्रयत्न देखील करत आहे, परंतु त्या विहिरीत अनेक महिन्यांपासून ब्लिचिंग पावडर न टाकल्याने ते पाणी हिरवेगार होऊन पिण्यायोग्य नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी दूरवर असलेल्या हातपंपांचे पाणी आणावे लागत आहे. या विज्ञान युगात सर्व सुविधा उपलब्ध असताना देखील चक्क सरपंचांच्याच गावात महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे हृदयविदारक दृश्य पाहावयास मिळत आहे. सरपंचांच्याच स्वतःच्या गावात ही परिस्थिती असेल तर दुसऱ्या गावाची अवस्था कशी असेल, असा प्रश्न उपस्थित करून अखेर आंबटपल्ली ग्रामपंचायतमध्ये चाललं तरी काय, असा प्रश्न ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. सदर बाबीकडे संबंधित अधिकाऱ्यांनी या दलित वार्डांकडे जातीने लक्ष देऊन हातपंप लवकर दुरुस्त करून द्यावे या अपेक्षेत सरपंचांच्याच गावातील महिलांची आर्तहाक. खरंच संबंधित अधिकारी जातीने लक्ष देतील काय, या दलित महिलांना हक्काचं पाणी मिळेल काय, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
गावाचं नाव कोडीगाव. आमच्या वार्डामध्ये पूर्णपणे बोरिंग जाऊन आहे, पण बोरिंगकडे लक्ष नाही आहे. आम्ही 1-2 वर्ष त्याला सांगितलं सरपंचला, आणि बोरिंगचा चैन गेला तरी पण नाही का ख्याल नाही करत आहेत. आणि पाण्याची सुविधासुद्धा काहीच नाही करत आहे. आणि विहिरीतलं पाणीसुद्धा अदूषित असल्यामुळे आम्ही बिमार आजार पडत आहोत, तरी पण तिथं ब्लिचिंग पावडर टाकत नाही आहे. बोरिंगमध्ये पण टाकत नाही आहे ब्लिचिंग पावडर.